नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष देठे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आज शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी संघाच्या विनंतीनुसार मंत्रालयात बैठक पार पडली. शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी संघ महाराष्ट्र राज्याच्या कृषिभूषण ॲडव्होकेट प्रकाश पाटील अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या विनंतीनुसार माननीय नामदार माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली. बैठकीसाठी प्रधान सचिव कृषी विकासचंद्र रस्तोगी, विस्तार संचालक रफिक नाईकवाडे, उपसचिव ठाकूर, कक्ष अधिकारी व इतर अधिकारी प्रत्यक्ष उपस्थित होते. दूरदृश्य प्रणालीद्वारे कृषी आयुक्त सूरज मांढरे, कृषी प्रक्रिया संचालक विनयकुमार आवटे, निविष्ठा व गुणनियंत्रक संचालक सुनील बोरकर उपस्थित होते. बैठकीत कृषिभूषण ॲडव्होकेट प्रकाश पाटील पडवाड धुळे यांनी कृषीविषयक विविध समित्यांवर कृषी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना सदस्य म्हणून घेण्याची मागणी केली. त्यानुसार मंत्री महोदयांनी याला होकार देऊन कारवाई करू असे सांगितले. कृषी विद्यापीठावर सुद्धा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व देऊ असे सांगितले. पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना मानधन, बस मोफत ही सुविधा मागणी केली. शेतमजुरी रोजगार हमी योजनेअंतर्गत देणे याबाबत मागणी केली असता हा प्रस्ताव संबंधितांकडे पाठवून मंजूर करता येईल. शेतमजुरीबाबत शासनाचे धोरण ठरविण्याबाबत सकारात्मक विचार आहे. कमी मनुष्यबळात काम करणे, मानवविरहित यंत्राचा वापर, कापूस वेचणी यंत्राचा वापर व याबाबत खाजगी कंपन्या व शासन यांच्या सहकार्याने भाड्याने उच्च तंत्रज्ञानाची मशिनरी आणून शेतीची कामे करण्याबाबत सरकार प्रयत्नशील आहे. कृषी प्रक्रिया उद्योगांना ग्रामपंचायतीची कर आकारणी बंद करण्याबाबत ग्रामविकास खात्याकडे प्रस्ताव पाठवला जाणार आहे. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी सेंद्रिय कर्ब वाढविणे यासाठी प्रयत्न केला जाईल. यासोबतच कृषिभूषण ॲडव्होकेट प्रकाश पाटील यांनी पीक विमा योजनेत सुधारणा सुचवल्या आहे आहेत. यात तालुका, जिल्हा, राज्यस्तरीय समित्यावर पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व देऊन समित्या सक्रिय करणे, शेतकऱ्यांना विमा कंपनी योग्य असल्यावरही नुकसान देत नसेल तर टेंडर देताना विमा विमा कंपनीकडून डिपॉझिट घेऊन त्यातून नुकसान भरपाई देणे, पीक विमा मंजूर शेतकऱ्यांना मंजुरीचा एस एम एस असणे करणे, बँक नुकसान भरपाई देत नसतील तर त्यांच्या कमिशनच्या चार टक्क्याहून वजावट करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे या सूचनाही कारवाईचे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले. पीक विमा योजनेत पीक कापणी प्रयोगानुसार नुकसान भरपाई दिली जाते. मात्र हे पीक कापणी माननीय.
मान्य नसल्याचे यात चुका होऊन पात्र शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळत नाही. त्याकरिता केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनानुसार आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पिकाची उप उत्पादकता ठरवून नुकसान भरपाई दिली तर अचूकता येईल. याच पीक कापणी प्रयोगाच्या आकडेनुसार उत्पादकता ठरवली जाते. त्यामुळे किमान आधारभूत किंमत खरेदीत शेतकऱ्यांकडून पूर्ण शेतमाल घेतला जात नाही. कमी उत्पादकता येत असल्याने शेत देशाचे अपेक्षित उत्पादन कमी दिसते, म्हणून केंद्र सरकार आयातीचा निर्णय घेते. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होऊन सरकारचे परकीय चलन सुद्धा जाते. यामुळे पिकाची उत्पादकता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून काढली तर अचूकता येऊन शेतकऱ्यांना फायदा होईल, प्रकाश पाटील यांनी सांगितले. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे अगोदर मानांकनाच्या यादीत पुढे होती. आता मात्र आपल्या राज्यातील विद्यापीठाचा दर्जा घसरला आहे. याला इतर कारणांसोबत मनुष्यबळाची कमतरता, निधीची कमतरता हेही कारण आहे. याकरिता शासनाने प्रयत्न करावे. विद्यापीठाच्या संशोधन, शिक्षण व विस्तार कामावर प्रभाव पडून शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. कृषी विद्यापीठांनी आतापर्यंत चांगले नोकरदार, चांगले उद्योजक तयार केलेत, पण चांगले शेतकरी तयार केले नाहीत. कृषी विद्यापीठात कृषी शिक्षण संशोधन परिषदेवर पण पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व देण्याची मागणी केली. मंत्री महोदयांनी मान्य केली व यापुढे समितीवर कृषी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांची निवड केली जाईल असे आश्वासन दिले. धन्यवाद.
त्याला दिले जायला पाहिजे. आणि बँकेला जर चुकी असताना देत नसेल तर बँकेला फोर पर्सेंट आपण कमिशन देतो, म्हणजे हे देतो इन्शुरन्स कंपनीला, इन्शुरन्स कंपनी त्याच्यातून फोर पर्सेंट मायनस करायचे आणि शेतकऱ्याच्या खात्यावर टाकायचे. म्हणजे रास्त तक्रार त्याची फायनल झाली तर त्याला नुकसान भरपाई मिळायलाच पाहिजे, त्याला सुटायला नको पाहिजे. पुढचा सर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्रात कृषी कृषी विद्यापीठात सुधारणा करणं. याच्यात सर आपलं जर बघितलं पूर्वीचं खरोखर चांगलं होतं, आपण पहिल्या दहामध्ये येत होतो, दुर्दैवानं आता चाळीसमध्ये पण बसवली. त्याचे फार वेगवेगळी कारणं आहेत. आणि जर कोणाला विचारलं तू शिक्षण कशा करता घेतो ॲग्रीचं, तो सांगतो नोकरी करता, व्यवसाय करता, पण शेतकरी व्हायचं आहे मला असं कोणीच बोलत नाही. शेतकरी होण्याकरता जर काही शिक्षणात काही बदल केला तर चांगलं राहील. तर याच्यात माझं म्हणणं असं सर, जे आपलं एम आर सी कृषी शिक्षण संशोधन परिषद या समितीवर आपले जेवढे लोक आहेत, त्या दिवशी आपली पुण्याला मिटिंग होती, आपण भेटलो त्या दिवशी, ते याच्यावर जर पुरस्कारचे शेतकरी वीस टक्के घेतले तर तुम्ही कबूल केले यांना बेस नॉलेज आहे, इतर शेतकऱ्यांनी कोणतं वर क्रीम आहे, याच्यावर वीस टक्के तुम्ही तुमच्या पॉलिटिकलच्या हिशोबाने घ्या, आम्ही म्हणत नाही यांना घ्या का त्यांना घ्या, तर तिथंच वीस टक्के शेतकरी जर आपण एम आर सीमध्ये घेतले त्याच्यावर ते योग्य तसं जी आर केलं तर चांगलं राहील.
एन सी आर ते पण आहेत ना ऑलरेडी शेतकरी आहेत ना.
हो, एन सी आरमध्ये आहे, पण पुरस्कार घेतलं तर चांगलं राहील सर.
नाही नाही, ते घेऊ आपण, पण ऑलरेडी शेतकरी प्रति निवड आहे ना आपली.
आहेत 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 त्या दिवशी मिटिंगला होते ना, आपण मिटिंगला होते, पण पुरस्कार घेतलेले
हा, मग ठीक आहे ना. ते आता त्या त्या वेळच्या मंत्र्यांनी, त्या त्या वेळच्या राजकीय लोकांनी सूचना केल्या, तसं झालं, पण आपण शक्यतो
हा, नाही सर. हो हो
पुरस्कार तुमच्या
पुरस्कार प्राप्त शेतकरी.
हो
कालावधीमध्ये हे आमची मागणी मान्य व्हावी
ठीक.
सर, आपण विद्यापीठ जे एक, अं, तुम्ही आता बोलून गेले ई सी आणि एक्सटेन्शन काउन्सिल जे राहतं ना, तिथं पण पुरस्कार शेतकरी घेतले तर निश्चितच
रास्त मागणी.
हा, ठीक आहे. ते कमिट्या कमिट्या ज्या कमिट्या तुमच्या आहेत तिथं शेतकऱ्याच्या कमिट्या आहेत, तिथं आपण प्रायोरिटी त्याचा विचार करू.
विद्यापीठाचं सुधारणा होईल त्याच्यामध्ये. हो सर, मी ॲलिगेशन नाही करत, पण फॅक्ट अशी की आज विद्यापीठांमध्ये जवळजवळ पन्नास ते पंचावन्न टक्के स्टाफ नाही आहे. अनुदान केंद्र सरकार, राज्य सरकारने कमी केलेलं आहे. ते दिसायला काही वाटत नाही, पण आमचं भविष्य त्याच्यामुळे अंधार आहे. शेतकरी म्हणून बोलतोय मी, विद्यापीठ म्हणून बोलत नाही, कारण त्यांचं आता रिसर्चमध्ये काम कमी झालं, एक्सटेन्शनमध्ये कमी झालं, शिक्षणामध्ये काम कमी झालं आणि हे जे आपण बोलतो रँकिंगमध्ये त्याचे परिणाम तेच आहेत. आणि आपण त्या दिवशी मी पुण्यात तुम्हाला एक पत्र दिलं साहेब, विशेष असं आहे की जी दोन हजार बारा व्हरायटी नोटिफाय झाली तिचं हेक्टरी उत्पादन हे पस्तीस क्विंटल. त्याच्यानंतर पाच ज्या नोटिफाय झाल्या त्यांचं उत्पादन वाढायला पाहिजे. शेवटची व्हरायटी हेक्टरी नऊ ते अकरा क्विंटल आहे विद्यापीठाच्या म्हणण्याप्रमाणे, आणि आपण नॅशनल सिक्युरिटी मिशन त्याला सपोर्ट करतो. मग शेतकऱ्यांचं उत्पादन विद्यापीठ पण कमी करते, शासन पण कमी करते. ॲलिगेशन नाही करत, पण ही फॅक्ट आहे. आणि विद्यापीठाप्रमाणे ती आकडेवारी मी माझी घरून टाकलेली नाही.
सर, ते नोटिफाय होत नाही नवीन व्हरायटी जोपर्यंत त्याच्या प्रोडक्शन जास्त होत नाही.
ते अशी मग त्याच्यात काय केलं सर?
ते minimum requirement Government of India notify करत नाही.
हो ना, मग त्याच्यात काय केलं सर? त्याच्यात ही हार्वेस्टिंगला आहे नऊ ते अकरा क्विंटल जी आहे ना, हार्वेस्टिंग म्हटल्यानंतर त्याचा कॅरेक्टर बदलून गेलं लगेच कशा करता येतं? ते नऊ ते अकरा क्विंटल येऊन गेलं, याचा पंधरा ते वीस क्विंटल जर असं उत्पादन असेल तर सी नोटिफाय होते. याच्यातला विषय म्हणून परत बोलतो. आता याच्यात आपण आपण जॉईन इथं होते मला वाटतं अं, अकोल्याला. त्याच्यानंतर ती व- तिथं आपण व्हरायटी रिलीज केल्या. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे की स्टेट लेवलची कमिटी त्याच्यावर निर्णय घेते आणि त्याच्यानंतर I C आरला जातं, I C Archi committee, मग ते नोटिफाय ते व्हरायटी होतात. साहेब, विद्यापीठ रिसर्च करताना त्या रिसर्चला सात आठ दहा वर्ष लागतात, ते योग्य लागतात, आपण त्याच्यावर आपण बोलत नाही. पण त्याच्यानंतर ही जी पुढची प्रोसेस आहे ही जर आपण लवकर केली स्टेट लेवलची कमिटी आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची ती.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.